मग आता गोल आणि अर्धगोल या दोघातला पहिला फरक स्पष्ट करू आपण, काय ते बघा आता. तर गोल आणि अर्धगोलमध्ये तुम्हाला लोकांना जनरल बघा, लक्षात घ्या, एक जनरल तुम्हाला लोकांना एक व्ह्यू दाखवतो याच्यामध्ये. आता तर सगळ्यांनी हा गोल बघून घ्या, एक तुम्हाला लोकांना गोल दाखवला, ठीक आहे, गोल आणि दुसरा काय तो अर्धगोल आहे, ठीक आहे. आता या दोघांमध्ये तुम्हाला लोकांना फक्त अर्धगोलाचं पण तुम्हाला लोकांना क्लिअरली कळलं पाहिजे. तर अर्धगोलामध्ये बघा आता काय ते, हा तुमचा अर्धगोल आहे, ठीक आहे. हां, आपण त्याला थोडंसं इथं वरती ठेवूया, यालाही वरती ठेवूया आपण, ठीक आहे. आता ह्या दोघांमध्ये आपण कम्पेअर करू. कम्पेअर करताना आता क्लिअरली दिसतं दोघात फरक काय, बघून घ्या सगळ्यांनी. तर हा फरक एकदम क्लिअर करून घ्या. याच्यामध्ये तुम्हाला लोकांना हा जो गोल आहे हा 3D मधला आहे, 3D sphere येतो. तर या स्पिअरमध्ये तुम्हाला लोकांना पहिल्यांदा जेव्हा घनफळ विचारलं जाईल तर ते घनफळ काय घ्यायचं माहिती आहे का, 4/3 पाय आरचा घन घ्यायचा. काय घ्यायचा, 4/3 पाय आरचा घन. आणि जेव्हा तुम्ही लोक अर्धगोलामध्ये त्याचं घनफळ घ्यायला जाता तर त्याचं घनफळ काय घ्यायचं माहिती आहे का, तर ह्याला निम्म करायचं. तर ह्याला निम्म कसं करायचं बघा, त्याला तुम्ही फक्त एवढंच काम करायचं, इथे लिहायचं 1/2 गुणिले 4/3 पाय आरचा घन. आणि तो काय बनतो बघा, त्या 2ने त्या 4ला क्रॉस केलं, बे एक बे बे दुने 4, म्हणजे सूत्र काय बनलं आपलं माहिती आहे का, की 2/3 पाय आरचा घन. हे काय झालं आपलं अर्धगोलाचं घनफळ. कशाचं, अर्धगोलाचं घनफळ. तर ही दोन सूत्र फक्त सगळ्यांनी व्यवस्थित घनफळासाठी समजून घ्यायची. आणि मग त्याच्यानंतर तुम्हाला लोकांना दुसरा भाग काय पडतो माहिती आहे का, तो म्हणजे याच्या साईडचा जो कर्व्ड सरफेस एरिया आहे, हा जो कर्व्ड सरफेस एरिया आहे ना, आता हे सगळं कर्व्डच ना, एक चेंडू येतो, चेंडू, चेंडू म्हणजे गोल म्हणून आपण समजू त्याला, ठीक आहे. तर या चेंडूचं तुम्हाला लोकांना जर त्याने वक्र पृष्ठफळ विचारलं, काय विचारलं तुम्हाला लोकांना, वक्र पृष्ठफळ. तर ह्या चेंडूच्या बाजूचं जे काय वक्र पृष्ठफळ तुम्हाला लोकांना जे विचारलंय तर त्यात तुम्हाला लोकांना लक्षात घ्यायचं आहे, वक्र पृष्ठफळ जे काय तयार होतं, चेंडू समजा पूर्ण कापला आणि त्याला पूर्ण असा पसरून ठेवला आपण, तर जेवढा काय तुम्हाला लोकांना एरिया मिळतो ना, हा 4 वर्तुळांच्या क्षेत्रफळा इतका असतो. किती असतो, 4 वर्तुळांच्या क्षेत्रफळा इतका असतो. आणि 4 वर्तुळांचं क्षेत्रफळ म्हणजे काय, तर 4 पाय आरचा वर्ग. किती, 4 पाय आरचा वर्ग, ठीक आहे. आणि त्याच्यामध्ये जर तुम्ही लोक गेला याच्यामध्ये फक्त वक्र पृष्ठफळाचा जर आपण विचार केला, लक्षात घ्या, जर आपण फक्त आणि फक्त वक्र पृष्ठफळाचा विचार केला तर याचं वक्र पृष्ठफळ जर तुम्हाला विचारलं तर तुम्ही बिंदास काय करायचं, याला निम्म करायचं. तर इथं 4 पाय आरचा वर्ग आहे ना, तिथं तुम्ही त्याला म्हणायचं 2 पाय आरचा वर्ग.
त्याला म्हणायचं तुम्ही 2 पाय आरचा वर्ग. बरं, इथं वर्ग आहे हे लक्षात ठेवा सगळ्यांनी. या ठिकाणी तुम्हाला लोकांना इथं 2 पाय आरचा वर्ग असं घ्यायचं आहे, 2 पाय आरचा वर्ग. ठीक आहे, म्हणजे ह्या दोघांमध्ये सरळ सरळ आपण कम्पेअर केलं, याला तिथे निम्म केलं, याला इथं निम्म केलं. पण तुम्हा लोकांना इथं आणखीन एक मुद्दा पडतो, काय माहिती आहे का, जेव्हा तुम्ही त्याला आता अर्ध कट करता तर याच्या खाली एक तुम्हा लोकांना एक जागा रिकामी राहते, बरोबर का. याच्या वरचं वक्र पृष्ठफळ जर तुम्ही पाहिलं तर ते किती बनले बाबा, 2 पाय आरचा वर्ग. परंतु हे जे खाली आहे ना खाली, याचं एक तुम्हाला लोकांना एक सर्कल असणार आहे, कारण तुम्ही तो चेंडू कापला, चेंडू कापला खाली एक सर्कल तयार होतो, आणि ते जर परत बंद केलं तुम्ही लोकांनी तर ते काय बनतं माहिती आहे का, पाय आरचा स्क्वेअर, पाय आरचा स्क्वेअर. आणि मग तुम्हाला विचारलं गेलं की याचं एकूण पृष्ठफळ काढा. आता एकूण पृष्ठफळामध्ये वक्र पृष्ठफळ सुद्धा आलं, वक्र पृष्ठफळ पण आलं आणि ते बेसचं पण आलं, तर तुम्हाला लोकांना काय म्हणायचं माहिती आहे का इथं, तर 3 पाय आरचा वर्ग म्हणायचे, 3 पाय आरचा वर्ग असंच म्हणायचं तुम्हाला लोकांना. ठीक आहे, आता आपण थोडंसं ना एक पाठीमागचं जे काही गणित होतं, आता हे पुढचं गणित तुम्हाला लोकांना असणार, ठीक आहे, हरकत नाही. आपण थोडंसं पाठीमागच्या गणिताकडे आता वळूया. पाठीमागचं गणित आपलं कोणतं होतं, हे वालं गणित आपण थांबवलं होतं मुद्दाम, कारण त्यामध्ये तुम्हाला लोकांना त्याने तो त्याला बदलून त्याला गोल तयार केला त्याने, बरोबर, लक्षात घ्या. आता शंकूला बदलून गोल तयार केला तर लक्षात घ्या यामध्ये एक संबंध सरळ सरळ स्पष्ट होतो. त्याच शंकूपासून आपण जर एक गोल तयार करत असू तर त्या शंकूचं जे काय घनफळ असतं, काय असतं, शंकूचं जे काय घनफळ असतं ते त्या गोलाच्या घनफळा इतकं असतं. शंकूचं घनफळ हे गोलाच्या घनफळा इतकंच राहतं. आणि मग जर ते इतकंच राहत असेल तर शंकूच्या घनफळाचं सूत्र काय माहिती आहे का, की 1/3 गुणिले पाय आरचा वर्ग. कशाचा वर्ग, पाय आरचा वर्ग. आणि मग त्याच्यानंतर गोलाचं जर तुम्हाला लोकांना मी पाय आरचा वर्ग आणि पुढे एच, बरं म्हणजे ते तो चुकून तो एच राहिला, तो पाय आर स्क्वेअर एच असा आपण त्याला असं म्हणतो. आणि गोलाच्या घनफळात जर आपण गेलो तर गोलाच्या घनफळामध्ये तुम्हाला जस्ट मी लिहून दिलं 4/3 पाय आरचा घन. आणि मग तो 4/3 पाय आरचा घन जर मी इथे लिहून दाखवला, बघा लक्षात घ्या, 4/3 पाय, आता हा जो आर आहे तो ह्या गोलाचा आर आहे, पाय आरचा घन, इकडचा आर हा शंकूचा आहे, तो आर गोलाचा आहे, त्यामुळे ते दोघात वेगळं दाखवा काहीतरी, ठीक आहे. आणि मग आता दोन्ही बाजूंना ह्या तीनाला हा इकडचा 3 कॅन्सल, या पायला इकडचा पाय कॅन्सल, उरलं काय माहिती आहे का, इथं फक्त आणि फक्त आर स्क्वेअर एच राहिला, इथे राहिला, इथं काय बाबांनो, इथं तुम्हाला लोकांना इथला 4 बाकी आहे आणि त्या 4च्या बाजूला इथं आरचा इथं घन बाकी आहे. हा आर वेगळा आणि तो आर वेगळा, हा तो सेम असू शकतो पण ते सोडवल्यानंतर असेल तर, नाहीतर मग तुम्हाला दोघांचा याचा आर वेगळा आणि त्याचा आर वेगळा जनरली सध्या तरी, ठीक आहे. मग आता आपण किंमत टाकू, याच्या आरची किंमत आहे 6, किती बाबांनो 6, इथं म्हणायचं 6चा वर्ग, काय म्हणायचं 6चा वर्ग गुणिले एच किती आहे, एच आहे आपला 24 is equal to 4 गुणिले आरचा घन. इतकं चाललं आपलं आत्तापर्यंत. आपण जर समजा डायरेक्टली हा 4 1 4 केला आणि इथे 4 सक 24 असं केलं तर 6चा वर्ग गुणिले 6 जर आपण केलं ना मित्रांनो, इथे बनतो काय माहिती आहे का 6चा घन. आणि 6चा घन बरोबर जर आरचा घन असं दिसत असेल तर मला सांगा 6चा घन तुम्ही जरी केला तो तुम्ही लिहिणार 216 आणि परत त्याचं घनमूळ काढणार, बरोबर की नाही? मग मला एक सांगा की 6चा घन बरोबर आरचा घन असेल तर आपण त्याला डायरेक्ट म्हणू शकत नाही का की आर बरोबर 6च? मास्तर आर बरोबर 6च पाहिजे. झालं, संपलं. की 6चा घन बरोबर आरचा घन म्हणजे आर बरोबर 6 आहे, म्हणजे आरची किंमत असणार आहे किती तर 6 सेंटीमीटर. पण पद्धत सोडवण्याची ही होती, हे लक्षात घ्या सगळ्यांनी, ठीक आहे. चलो आता आपण परत इकडच्या या गणितांकडे वळूया. तर एका गोलाचं वक्र पृष्ठफळ 314 चौसेमी आहे, तर लक्षात ठेवायचं. तर तुम्हाला हे 314 चौसेमी जर दिलं, 314 तुम्हाला चौसेमी दिलं, तर आता पहिल्यांदा आपण काय करूया बघा, एकदम व्यवस्थित समजून घ्या. गोलाचं वक्र पृष्ठफळ म्हणजे तुम्हाला लोकांना 4 पाय आरचा स्क्वेअर असं घ्यायचं. काय घ्यायचं? 4 पाय आरचा स्क्वेअर. तर गोलाचं वक्र पृष्ठफळ बरोबर 4 पाय आरचा स्क्वेअर, तुम्हाला आपण असं म्हणू त्याला वक्र पृष्ठफळ किती दिले बाबा त्याने, किती दिले तेवढं बघायचं, 314 दिले, 314 दिले त्या लोकांनी, ठीक आहे. याचं आपलं सूत्र आपण बघूया. सूत्र काय इथं आलं तुम्हाला लोकांना माहिती आहे बाबा 4 पाय आरचा स्क्वेअर पाहिजे मास्तर, जसं वक्र पृष्ठफळ आहे ना त्याचं, तर त्या गोलाचं घनफळ किती, तर ते घनफळ आपण नंतर बघूया. पहिल्यांदा एक तुम्हाला बेस्ट वे सांगतो सोडवण्याचा, काय तो बघा सगळ्यांनी. हे 4चं 4 गुणिले पायची किंमत आपण दरवेळेला आत्तापर्यंत 22/7 अशी घेतली, पण तशी न घेता मी तुम्हाला एक बेस्ट वे सांगतो काय करायचं. तसं न घेता जर तुम्ही पायला 3.14 जर घेतलं तर ह्याला हे कॅन्सल करायला सोपं जाईल ना आपल्याला. 22 कशाला घेता, जरी उडतं तर उडून टाका ना, ते बेसिक गोष्ट आहे. आणि साईडला आरचा वर्ग तर असाच राहील, त्याची किंमत आपण काढू ना आता काय ते बघू ना आपण काय होते नेमकं. हे दोघं उचलून तिकडे खाली घेऊन जायचे भाग देण्यासाठी. काय होते बघा, आरचा स्क्वेअर बरोबर 314, त्याला भागिले काय गेला 4 गेला आणि साईडला 3.14 गेला. क्लिअर. आता याच्यामध्ये आपण जर इथं दोन घरे पुढे सरकवलं तर इथे 2 शून्य वाढतात. पुढे आपण इथं 2 शून्य वाढवले तर खाली मग इथे काय बनला माहिती आहे का, आता इथे तुम्हाला कोणा फक्त मिळाला 25, ठीक आहे. आणि ते कुठल्यासाठी आलं माहिती आहे का, आरचा वर्ग बरोबर 25 आलं. किती आलं, आरचा वर्ग बरोबर 25 आलं. मग जर का आरचा वर्ग बरोबर 25 असेल तर क्लिअरली आर बरोबर असणार आहे 5 सेंटीमीटर. किती असणार आहे, 5 सेमी. आणि मग आर बरोबर 5 सेमी आलं तर आता करायचं काय, आता तुम्हाला लोकांना घनफळ काढायचं आहे. काय काढायचं आहे, गोलाचं घनफळ काढायचं आहे. मग गोलाचं घनफळचं सूत्र 4/3 गुणिले पाय आरचा घन, 4/3 गुणिले पाय आरचा घन. आता किंमत टाकू आपण त्यामध्ये. मग 4/3चा 4/3 गुणिले पायची किंमत तुम्ही 3.14 घेतली तरी काय फरक पडत नाही, एकच गोष्ट आहे सगळी ती, त्याने काय फरक पडत नाही आपल्याला. आणि आरचा घन जो आहे तो आरचा घन बाबांनो किती, तर आरमध्ये तुम्हाला लोकांना भेटला आरची किंमत आहे 5 मास्तर, तर तुम्ही लोक इथं 5चा घन करू शकता डायरेक्टली. इथं काय करू शकता, 5चा घन, ठीक आहे. आणि तो जो असेल तो असेल, बघू आपण काय होतं ते. इथं वरती आला 4 गुणिले 3.14 गुणिले 5चा घन किती आला ते 125 आला आणि भागिलेमध्ये इथं 3 बाकी आहे.
ठीक आहे. हां, आता थोडं कॅल्क्युलेशन जरासं वाढल्यासारखं वाटतंय, मी त्याला सोपं करून दाखवतो. 125 आणि 4ला जर मी गुणलं, साईडला गुणा पटापट, 100 गुणिले 4 400 आणि 25 चौक 100 म्हणजे ते म्हणलं 500. किती बनला? 500. तर त्या दोघांचा गुणाकार 500 आला. साईडला 3.14 अजून बाकी आहे आणि छेदामध्ये किती आहे? 3 आहे. ठीक आहे, छेदामध्ये 3 आहे. आता एक एकदम सिम्पल वे पुढच्या पानावर करू, जास्त किचकट नको करायला आपण ते, कारण जरासं आकडेवारी जरा वाढत चालली, कारण अवघड गणित येत चाललीत ना आता. मग 500 गुणिले 3.14 पासून मी परत चालू करतो पुढे. ठीक आहे, आता कुठपर्यंत आलो आपण? आता हे 500 गुणिले 3.14 आणि भागिले किती आहे तर 3 आहे. ठीक आहे, याचे 2 शून्य ते ॲडजस्ट करून टाकतो, म्हणजे कसं 5 गुणिले 314, आपण त्याला दिला धोका. काय केलं आपण? 2 शून्य ह्या पॉईंटला शिफ्ट करून ते पॉईंट परत 3 त्रिक 9, परत 3 त्रिक 9, हे तुम्हाला लोकांना मिळालं घन सेंटीमीटर. घन सेंटीमीटर. उत्तर काय आलं? 523.33. बघू ऑप्शनमध्ये आहे का, असलंच पाहिजे. 523.33 घन सेंटीमीटर. क्लिअर सगळ्यांना? हे तुमचं उत्तर सगळ्यांच्या समोर. क्लिअर? साधं सरळ आहे, फक्त व्यवस्थित करा, गडबड करू नका. गडबड केली की विषय संपून जाईल सगळा. ठीक आहे, चलो नेक्स्ट. नेक्स्ट आता ज्या पुढचं गणित बघा सगळ्यांनी. एका अर्धगोलाचे घनफळ त्याने असं म्हटलंय की 19,404 घनसेमी आहे. 19,404. आता पहिल्यांदा अर्धगोलाचं घनफळाचं सूत्र काय? कोणाचं घनफळ? एका अर्धगोलाच्या घनफळाचं सूत्र काय? मी तुम्हाला आत्ताच एक जस्ट त्या तक्त्यात लिहून दिलं होतं, दोघांच्या कंपॅरिझनच्या तक्त्यामध्ये. हे बघा, 2/3 पाय आरचा घन. काय म्हटलं होतं तुम्हाला? 2/3 पाय आरचा घन. आपण बघूया नेमकं काय होतं ते. तर इथे लिहून टाकलं घनफळ किती आहे? 19,404. ठीक आहे, घनफळ सूत्र काय? 2/3 पाय आरचा काय बाबांनो घन इक्वल टू, हे मी लिहून टाकलं 19,404. क्लिअर? आता याला आपण सॉल्व्ह करूया. सॉल्व्ह करत असताना आता इथे 2/3चा 2/3 फिक्स आहे, इथं आपला हा 22/7 आहे आणि इथं साईडला आरचा घन तो तुम्हाला माहिती नाही आहे, त्याला आपण आरचा घन असंच लिहून ठेवू इथं, आणि इथं 19,404 असंच ठेवलं. ठीक आहे, आता इथून तुम्ही पहिल्यांदा आर काढायचं आहे. आर काढल्याशिवाय तुम्ही लोक पृष्ठफळ काढू शकत नाहीत. ठीक आहे, तो आता काढत असताना ह्याला काहीच न करता ह्याला उचलून वर घेऊन जा तिकडं, गडबड करू नका फक्त. आरचा घन ॲज it is इथे आला 19,404, हा 3 आणि 7 त्याला वरती इथं गुणिले जाईल. ठीक आहे, कोण कोण तो 3 आणि 7. ठीक आहे, तो 3 इकडं आणि 7 त्याच्या बाजूला इथं गुणिले गेला. भागिलेमध्ये तुम्हाला लोकांना 2 आणि 22 खाली आला, 2 आणि 22 इकडं खाली आला. क्लिअर? आता आपण त्याला आता डिवाइड करून टाकू. कसं आहे ते बघा ते. तर त्यामध्ये आपण त्याला डिवाइड करताना इथून पहिल्यांदा 2ने डिवाइड करू. ठीक आहे, बे एक बे, इथं बे नवे 18, इथं 1 राहिला म्हणजे 14, बे साती 14 आणि इथं 0 आला, बे दुने 4. ठीक आहे, आता आपण त्याला 22ने भाग देऊ. 22ने व्यवस्थित भाग द्या, 22 एक 22, इथं 22 चौक 88 येईल. ठीक आहे, त्यानंतर राहिला किती माहिती आहे का इथं 2, 7 2 9, 90 राहिला, परत 22 चौक 88 येईल, 2 राहिला 22 म्हणजे इथं 22 एक 22.
22 1 22, त्याला 441, काय आला तो 441. ठीक आहे, आता बघा लक्षात घ्या, एकदम सिंपल आहे. आरचा घन बरोबर इथे आला 441 गुणिले इथे आला 7 गुणिले 3 म्हणजे 7 त्रिक 21. आता जर तुम्ही लोकांनी व्यवस्थितमध्ये पाहिलं, हा 441 21चाच घन आहे, 441 हा 21चाच घन आहे, म्हणजे 441 जर 21चा घन असेल तर त्याला मी लिहू शकतो हा 21चा घन, सॉरी 21चा वर्ग आहे तो, चुकून तुम्हाला घन म्हटलं मी, 21चा वर्ग आहे, 21चा वर्ग गुणिले 21, 441 21चाच वर्ग आहे, तो आला 21चा वर्ग गुणिले 21. विचारला माहिती आहे का त्याचे एकूण पृष्ठफळ किती, तर ते आपल्याला काढावं लागेल, आपण ते काढायला जाऊ. आता इथपर्यंत तुम्हाला लोकांना कळलं असेल तर नोट करून घ्या. ही गणितं जराशी एक लेवल म्हणजे 2-3 लेवल जास्त आहे, ती थोडीशी हाय लेवलची गणित आहेत. पण घनफळ दिलंय, उलटं दिलंय, तुम्हाला उलटं करून पहिलं आर काढायचा ना, आर काढून परत तुम्हाला लोकांना त्याचं एकूण पृष्ठफळ काढायचं, सगळी उलटी सुलटी गणित आहेत ती. मग आपण आता त्याला मस्तपैकी आता पुढच्या पानावरती स्पष्टीकरण. आता याचं तुम्हाला लोकांना काय करायचं, आता तुम्हाला एकूण पृष्ठफळ काढायचं. ठीक आहे, तर एकूण पृष्ठफळ काढत असताना आपण जे काय अर्धगोलाचं शिकलो होतो लक्षात घ्या, तर अर्धगोलाचं लक्षात घ्या, कुठल्या गोलाचं, तर अर्धगोलाचं एकूण पृष्ठफळ बरोबर काय, तर 3 पाय आरचा वर्ग. काय आला पाहिजे, 3 पाय आरचा वर्ग. तर काय करतोय बघा, फक्त इथे 3चं 3, पायची किंमत आहे 22/7 गुणिले आरची किंमत तुम्ही आता जस्ट जी काय काढली ती 21, तर त्याला काय करायचं, ते 21 गुणिले 21 असं लिहायचं. काय करायचं, त्याला 21 गुणिले 21 असं लिहून दाखवा, जेणेकरून इथं आरचा वर्ग म्हणून आपण त्याला दोनदा लिहिलेलं आहे. ठीक आहे, मग आता आपण याला सॉल्व्ह करताना इथं 7 1 7, इथं आला 7 त्रिक 21, आणि मग इथं 22 गुणिले 3, 22 त्रिक 66, आणि 21 गुणिले 3 करून टाका वाटलं तर काय येतं बाबा, ते 3 1 3 आणि 3 दुने इथं 6. तर उत्तर काय आलं शेवटचं की 66 गुणिले 63 आपल्याला सॉल्व्ह करायचं आहे. तर याच्यामध्ये तुम्ही लोक साईडला करून घ्या, 66 गुणिले इथं 63 येतं तिसरीच्या पद्धतीने, मग इथं 3 सक 18चा 8, हातचाला 1, परत 3 सक 18, 18 उभ्या 4158. तर हे तुमचं आन्सर इथे असेल कशामध्ये, तर चौरस सेंटीमीटरमध्ये, कारण तुम्हाला लोकांना विचारलं होतं एकूण पृष्ठफळ किती असेल. ठीक आहे, तर तुमचा आन्सर असेल काय, तर आत्ता मी सांगितल्यानुसार 4158 चौरस सेमी, 4158 चौरस सेमी. क्लिअर. आता हे सगळं तुम्हाला लोकांना जे काही मेथड सांगितली हे तर कराच, पण तुम्हाला लोकांना आणखीन एक ट्रिक पण याच्यामध्ये, ती ट्रिक तुम्हाला लोकांना आता क्लिअरली सांगतो. ती ट्रिक काय, तर ट्रिक एकदम साधी सरळ वापरायची. काय करायचं हे बघा, आता जर तुम्हाला लोकांना विचारलं बाबा याचं घनफळ एवढं एवढं आहे तर त्याचं एकूण पृष्ठफळ किती, ठीक आहे, तर आपण जनरली पायची किंमत घेतो 2207 वगैरे वाटेवर. ठीक आहे, तर कोणत्या ऑप्शनला 11ने भाग जातोय का बघायचं, कोणत्या ऑप्शनला 11ने भाग जातोय का बघायचा. आणि 11ने भाग जाताना जनरली तुम्हाला सांगतोय बघा, ती कसोटी पण आहे, पण तुम्ही भाग देऊन तर बघा ना. समजा तुम्ही याला 11ने भाग देऊन पाहिला, याला 11ने भाग देऊन पाहिला, याला 11ने भाग देऊन पाहिला, किंवा याला 11ने भाग देऊन पाहिला, भाग पूर्ण जातोय का बघायचा. आता आपल्याला माहिती की पहिलं बरोबर आहे, आपण बाकीचे ऑप्शन चेक करूया. 11ने भाग दिला, 11 दोने 22 येते, 6 राहिला 65, ते 11 5 55, इथे 10 राहतो म्हणजे 108 बनतो. मग पुढे 11ने काय भाग जात नाही, याला 11ने पुढे काय भाग जात नाही किंवा पूर्ण भाग जात नाही असं म्हणू आपण त्याला. इथे 11ने भाग देऊन पाहिला आपण, इथे 11 1 11, इथे 6 राहिला 63, 11 5 55, ते 5 3 8 88, 11 8 88, इथं तुम्ही लोक फसू शकता. झालं, 11ने भाग जातोय.
म्हणून ही 11ने भाग जाणारी जी ट्रिक आहे त्याला इथं फसवलं तिथं, बरोबर. आणि मग तुम्ही इथं पाहिलं, इथं पण 11ने भाग जातोय, चेक करून घ्या. 11ने भाग दिला इथं 11 त्रिक 33, इथं 7, 7 इथं 8 85, बरं 11 सत्ते 77, परत 8 राहिला 88, 11 8 88. म्हणजे 11ने भाग जाणारी जी काही ट्रिक आहे ना त्याला कुठेतरी अडवता येऊ शकतं. त्यामुळं तुम्ही लोक गणित सोडवा, म्हणजे उत्तर पहिलं का तिसरं यात तुम्हाला लोकांना कन्फ्युजन परत नको, हे लक्षात घ्या. इथेही 11ने भाग जातोय, 11 1 11, 6 राहिले 63, 11 5 55, 8 राहिले आणि परत ते 88 11ने भाग जातोय. त्यामुळे 11ने भाग जाणारी ट्रिक आहे, परंतु जर चारही ऑप्शन त्या पद्धतीने 11ने भाग जाणारे जर सगळे सेट केले तर इथे आपली विकेट जाऊ शकते. त्यामुळे 11ने भाग जाणारी जी काही ट्रिक आहे ना ती इथे वापरू नका. हे त्यासाठीच तुम्हाला लोकांना सेट केलेलं मी गणित होतं. धन्यवाद.